मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आता सुरुवात. व्हिडिओला केलेली आहे, संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजत आहे संध्याकाळचे. तर चला म्हटलं आता संध्याकाळचं रुटीन शेअर करूया तुमच्यासोबत. अगदी साधं सिंपल आमचं संध्याकाळचं रुटीन असतं, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला बघून घेऊया. आणि दुपारी थोडीशी कामं होती, मग ती झाली. मग गरमी पण इतकी पडते ना, तर मग कंटाळाच केला व्हिडिओ बनवायचा. त्याच्यानंतर थोडासा आराम केला. मग म्हटलं चला आता तरी शूट करूया थोडंफार. तर इव्हिनिंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवावं लागेल, तर ते सुद्धा नक्की करा. म्हणजे तुम्हाला छान छान असे व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. तर चला बघूया आता काय काय कसं रुटीन होतं. अगदी साधं सिंपल रुटीन आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघून घेऊया पुढे काय काय होतं. सगळं बघा कंटिन्यू पूर्ण शेवटपर्यंत. तर चाललं आहे कपड्यांचं थोडंफार अरेंजमेंट करणं, रचना व्यवस्थित घड्या वगैरे करून. तर तेच आता पण करत आहोत. थोडं थोडंच करतो आहे, जास्त नाही, कारण दुसरी कामं आहेत अजून. साफसफाईचं पूर्ण कंप्लीट असं झालेलं नाही आहे. तर आता हे कपडे वगैरे काढून घेतलेले आहे कपाटातून, तर त्यांच्याच घड्या वगैरे करून ठेवतो मी. भरपूर कपडे मावणारच नाही असं वाटतंय, अजून आहेत दुसरे, पण आता सगळे इकडे तिकडे झाले आहेत. गावाला गेलो म्हणजे कपडे सगळे इकडे तिकडे झाले, लावून ठेवलेलं होतं. तर इथे कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेत आहे. आणि छानपैकी जीन्स पॅन्टची घडी कशी करायची की जेणेकरून तुमच्या कपाटाच्या खात्यामध्ये ते मावतील. तर छानपैकी पॉकेट जीन्स अशी घडी करून घ्यायची आहे. तर पलक करते घडी, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आधी पॅन्टची आपण जी घडी ठेवतो पूर्ण लांब तशी ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरचं जो साईडचं आहे त्याला थोडं फोल्डिंग करायचं. नंतर एक वरचं पॅन्टचं हे साईडचं घ्यायचं, त्याला साईडला करायचं. त्याच्यानंतर खालचे व एक फोल्डिंग करायची आणि मिडलमध्ये आता हा वरचा परत एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर ही साईडला जे काढून घेतलेली होती पॅन्ट आपण, ती अशा पद्धतीने टाकून घ्यायची आणि त्या साईडने आतमध्ये त्याला डीप करून घ्यायचं आहे, मध्ये टाकून घ्यायचं आहे. तर छानपैकी अशी पॉकेट फोल्डिंग जीन्स पॅन्टची घडी होऊन जाते. तर हे बघा या पद्धतीने झालेली आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्ही सुद्धा घडी करू शकता. अजून एक जीन्स मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अजून एकदा पॅन्ट तुम्हाला घडी करून दाखवत आहे. तर पॅन्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, दोघं सरळ जॉईन करून. मग त्याच्यानंतर वरच्या साईडचं जे भाग आहे कमरेचा तो थोडासा फोल्डिंग करायचा. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर वरच्या फोल्डिंग केल्यानंतर पॅन्टचा हा जो वरचा फंदा आहे तो उचलायचा, त्याला ह्या साईडला फोल्ड करायचा आहे.
म्हणजे ती त्या साईडला जिथे हाताखाली त्रिकोण यायला पाहिजे. आणि जो खालच्या पॅन्टचा भाग उरलेला आहे त्यालासुद्धा थोडं फोल्ड करायचं आणि वरचा जो फोल्डिंग आहे त्याला परत एकदा फोल्ड करायचा आणि खालच्या पॅन्टचा जो भाग असतो तो वरच्या फोल्डिंगवर घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर जो साईडला आपण पॅन्ट काढून घेतलेली आहे ती अशा पद्धतीने घ्यायची आणि तिला मधल्या साईडला डीप करायची आहे. तर या पद्धतीने पॉकेट पॅन्ट घडी केली ना तर पॉकेट घडी अगदी मुडत नाही, अगदी व्यवस्थित राहते. हे सुद्धा आम्ही यूट्यूबवरच मी बघितलं होतं एका व्हिडिओमध्ये, तर म्हटलं चला खूप छान ट्रिक आहे, तर मी यूज केलेली आहे. तर छान घडी होते त्याची आणि व्यवस्थित पॅन्टची घडी मोडत नाही आणि पॅन्टा जास्तीत जास्त पॅन्टा एका खात्यामध्ये तुमच्या मावून जातील. तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर त्याच्यानंतर कपडे घडे करणे वगैरे चाललेलं आहे. तर चला असंच आपण सगळ्याचकडून शिकत असतो यूट्यूबवरून, असं तसं कोणाचं ना कोणाचं बघून शिकायलाच भेटतं. तर तुम्हीसुद्धा नक्की शिका आणि मलाही सांगा तुम्हाला कसं वाटलं ते घडी. तर इथे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेत आहे. याच्यानंतर एकेकाचं सेक्शन एक एक कपाटातलं खाली करून तर कपडे बघून वगैरे, आणि पलकचे आणि यशचे कपडे आहेत तर ते तर बघून बघूनच घडी करावे लागतील. जे छोटे झालेले आहेत ते वर काढून घेणार आहे आणि जे मोठे आहेत ते मध्ये राहू देईल, म्हणजे थोडे छोटे व्हायला लागले की ते वापरायला तरी होतात ना. कपडे ठेवून राहिले की मग ते लक्षात नसतात, मग एकदमच छोटे झाले की मग घालता येत नाही. म्हणूनच म्हटलं आधी चेक करून घेईल आणि मग त्याच्यानंतर ठेवेल. तर हे आता सतीश त्यांचे कपडे मी घडी वगैरे करून घेत आहे व्यवस्थित, शर्ट वगैरे घडी करत आहे. एक दोन वेळा मी प्रेस करूनही ठेवले होते सगळे कपडे, पण मी आता प्रेस करून नाही ठेवत. प्रेस करून जरी ठेवले तरी ते विस्कटून जातात परत आणि मग परत प्रेसच करावे लागतात. त्याच्यापेक्षा म्हटलं डबल मेहनत नकोच, म्हणून मग आता असेच व्यवस्थित अगदी घडी करून घेत आहे उडी न पडता. आणि त्याच्यानंतर मग सगळे एकेकाचं काढून मग सगळे कपडे अशा पद्धतीने घडी करून घेणार आहे. काम काढलेलं आहे तर भरपूर साफसफाईचं तर झालेलं आहे, पण आता कपाटं आवरणं चाललं आहे, कपाटं आवरून घेते. मग त्याच्यानंतर पडदे वगैरे काही धुतलेले आहेत ते सुद्धा आवरून घ्यायचे आहेत. तर पडदे वगैरे धुवायचे ते सगळे काढून मग ते बदलायचे आहेत. आणि पावसाळ्याच्या आधी हे सगळे काम आता आपण करतच असतो, साफसफाई करायची असते, अशी सगळी डीप क्लिनिंग करून घ्यायची असते की जेणेकरून पावसाळ्यात काही प्रॉब्लेम येणार. उन्हामध्ये आपण सगळं सुकवायला टाकतो, गावाकडे तर कपडे जुने कपडे वगैरे सगळं वर वाळायला काढलं जातं. तर म्हटलं चला त्याच पद्धतीने सगळं आपण साफसफाई करून घेऊया पावसाळ्याच्या आधी, तर करतच असते. आणि गावाहून पण आली होती तर इतकी घाण असते.
तर म्हणून सगळे झालेले आहे. तर कपाटं वगैरे राहिलेले आहे, तर म्हटलं चला तेवढे रचून वगैरे घेते मी. तर ते सगळं काम चाललेलं आहे माझं. आणि मग कपड्यांचे आता हळूहळू होईलच, थोडेफार नवे आणले होते तेही मध्ये ठेवून देते आणि सगळे कपडे काढून जे छोटे असेल ते वर काढून घेते. तर अशा पद्धतीने कामं चाललेली आहेत, तर ती होतच राहणार आहे. आणि इव्हिनिंगचं काही एवढं खास रुटीन नाही आहे माझं सध्या. आणि गरमी इतकी आहे ना, तर काम करण्याची इच्छाच होत नाही. तर गरमीमध्ये मी काही एक्स्ट्राचे म्हणजे काहीच कामं वगैरे करत नाही आहे, कारण हे कामं आहेत त्याच्यामुळे मग दुसरं काम करायचं बिलकुल मन होत नाही गरमीमध्ये. असं वाटतं फॅन खालून सरकावंच नाही की काय, फॅन खालीच बसून राहावं दिवसभर, तर असं वाटत असतं. तर त्याच्यामुळे तर चला इथे कपडे वगैरे घडी करून झालेले आहे. एका जणाचं सेक्शन तरी झालेलं आहे, म्हणजे जे खाते असतात का गोदरेज कपाटात त्याच्यातलं एक करून झालेलं आहे आत्ताशी. मग त्याच्यानंतर पलकचे कपडे वगैरे काढून घेतलेले आहेत, यशचे करून घेते. तर चला कपड्यांचीच कामं काढून घेतलेली आहे. यशचं सेक्शन साफ करून घेते आणि त्याला जे छोटे कपडे होतात तेही वर काढून घेते. असंच मी सगळे करून घेणार आहे. तर त्याच्यानंतर आज काही देवपूजेचं वगैरे इव्हिनिंगचं रुटीन नाही आहे की संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करणं, कारण आमच्या घरी छोटंसं बेबी बॉय आलेला आहे माझ्या जेठाच्या घरी, म्हणून मग आम्हाला देवपूजा नको करायची नाही आहे त्याच्यामुळे. मग चला आता इथे मी भाजी वगैरे कट करून घेत आहे. गिलक्याची भाजी वगैरे बनवणार आहे मी. आणि टोमॅटो गिलक्याची भाजी ह्या दिवसात वॉटर कंटेन असतं त्याच्यामध्ये, तर ते खाल्लेलं चांगलं असतं. तर मी भाजी आणलेली होती, तर म्हटलं चला गिलक्याची भाजी वगैरे करून घेऊ. 3-4 जणांचं सेक्शन कपाटातलं साफसफाई करून झालेलं आहे. मग स्वयंपाकाला घेतलेलं आहे मी इथे. त्याच्यानंतर मग गिलके अशा पद्धतीने कट करून घेते, छानपैकी भाजी बनवून घेणार आहे त्याची. अगदी साधी सिंपल पण खाण्यासाठी खूपच टेस्टी अशी भाजी लागते ही. तर चला बघून घेऊया. तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यात जिरं टाकून घेतलं 1 चमचा. त्याच्यानंतर जे कट केलेले गिलके होते, आम्ही तर गिलके म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गिलके मी इथे कट करून टाकून घेतलेले आहेत. मिक्स केलं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकली, छानपैकी थोडा 1-2 मिनटं झाकून दिलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, टोमॅटो कट करून टाकलेला आहे. मग लाल मिरची पावडर आणि थोडीशी गरम मसाला, धणा पावडर असं टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलं. अजून 2-3 मिनटं झाकून ठेवलेलं आहे, परत मिक्स दिलेलं आहे. आणि ही ग्रेव्ही इतकी मी बनवून घेतलेली आहे, अगदी थोडीशी नॉर्मल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कोरडी करून घ्यायची असेल तर कोरडी करू शकता किंवा मग रसाई बनवू शकता. त्याच्यानंतर मग इथे पनीर भुर्जी बनवून घेत आहे.
कढई.
कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलेलं आहे. मग कांदा बारीक कट करून टाकलेला आहे, छान लाल होऊ द्यायचा. आणि हे बघा छानपैकी असं पनीर मी इथे बनवून घेतलेलं आहे, घरगुती पनीर आहे.
तर दुधामध्ये व्हिनेगर टाकलं, दुधातील पनीर काढून घेतलेलं आहे गाळून आणि एका कपड्यात बांधून ठेवलं होतं, वरून वजन ठेवलं होतं. तर हे बघा, रेडीमेड दुकानात मिळताना अगदी तसंच पनीर तयार झालेलं होतं. तर यश म्हटला भुर्जी खायची मला, तर त्याच्यामध्ये बारीक टोमॅटो कट केलेले 2 मी टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अगदी थोडासा असा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा इथे धना पावडर आणि थोडासा हळद टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पनीर होतं ते मी इथे कुस्करून टाकायचं आहे. आपल्याला भुर्जी बनवत आहोत आपण म्हणून जास्त पण नाही कुस्करायचं, अगदी त्याचे खडे तुकडे असे राहतील त्याप्रमाणे पनीर असं मॅश करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर 2-3 चमचे पाणीचा सबका मारायचा आणि थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं 1 मिनटं. त्याच्यानंतर अगदी झटपट अशी पनीर भुर्जी आपली तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि चविष्ट लागते. तुम्ही पावसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग ब्रेडसोबत खाऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, अगदी रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर सगळी साफसफाई वगैरे करून घेत आहे. स्वयंपाक झालेला आहे माझा आणि छानपैकी अशा 2 भाज्या बनवून घेतलेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात अगदी. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा तुमच्या मिस्टरांना किंवा मग मुलांना देऊ शकता बनवून. तर टिफिनसाठी आपली भाजी समजा की रेडी झालेली आहे. मी इथे डिनरमध्ये बनवली आहे. आणि तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.